Hi guys, welcome back to my channel. आज आहे rakshabandhan आणि माझी भाव, माझी बहिणी सगळ्यांना मी माझ्या घरीच बोलवलं आहे. सो आमचं पण एक गेट टुगेदर होईल, जेवण, मजा, मस्ती सगळं आज दिवसभर फुल मजा येणार आहे. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, ते लोक येत येतच असतील तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की मी काय काय मेन्यू बनवलं आहे आज. ही आहे पनीरची भाजी, त्यानंतर इथे आहे वांग बटाट्याची भाजी आणि मी हे काळं वाटणामध्ये केलं, त्याच्यामुळे माझा कलर थोडासा वेगळा दिसतोय पण खूप टेस्टी झाले, मी खाऊन पाहिलं होतं. आणि इथे आहे मसाले भात आणि इकडे आहे माझं चपातीचं पीठ. आता चपाती करून घेते, आता चपाती वगैरे करून घेते. आणि दिवसभर मी म्हणजे सकाळपासून काही ब्लॉग त्यासाठीच नाही बनवला, कारण मी आज खूप गडबडीत होते, सगळं उरकायचं होतं. त्यामुळे आता मी डायरेक्ट तुम्हाला मेन्यू दाखवलाय आणि आता सगळेजण येतील, मग मस्त ओवाळणार वगैरे. आणि आणखीन एक आहे, आमच्या माऊलीचा म्हणजे माझ्या सगळ्यात बारक्या मामाच्या मुलाचा बर्थडे आज, म्हणजे उद्या आहे, सॉरी दहा तारखेला आहे. सो दहा ऑगस्टला त्याचा बर्थडे, आज नऊ ऑगस्टला rakshabandhan आहे. तर मी म्हटलं का नाही आम्ही भेटतो सगळे, तर आजच सेलिब्रेट करावं. त्याच्यासाठी मी स्पेशली केक पण घेऊन आली आहे, तो फ्रीजमध्ये ठेवला आहे. सो केक कटिंग पण होणार आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, ते लोक आता येतच असतील. आणि हो, इथे पहा मी सुंदर अशी रांगोळ्या म्हणजे फुलांचं डेकोरेशन केलं आहे. आणि हे इथे एक आहे, त्याच्यानंतर इथे फुलं ठेवली तर काहीतरी करता येईल. आणि हे इथे एक आहे आणि इथे अशी सुंदरशी रांगोळी काढली आहे. सो असं सगळं आहे, मस्त एंट्री, त्यानंतर हे तिथे, इथे आणि इथे एक. सो आता इथे सगळे जेवायला बसलेत. हा व्हिडिओ माझ्या छोट्या बहिणीने काढला, त्याच्यामुळे ती मेन्यू परत दाखवते, तिला माहितीच नव्हतं की मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथे ना श्रद्धा सगळ्यांना ताटं वाढत होती आणि ऋतू मला चपात्या पहिलं भाजू लागत होती, पण तिला मी सांगितलं होतं जाऊन बाहेर थोडासा व्हिडिओ काढ. सो हा छोटासा व्हिडिओ तिने काढला आहे. इथे सगळे बसले जेवायला. आणि आता इथे बघा, इथे सगळे हे चौघजण जेवायला बसले आणि ओमकार ब्लॉग बघून ताटाच्या पाया पडायला लागला, नाटकी आहे. आणि त्यानंतर हे आहे आजचा मेन्यू सगळा. तर ताट वाढल्यानंतर म्हटलं चला एक व्हिडिओ घ्यावा. त्यानंतर इथे सगळेजण बसलेत. ही आहे श्रद्धा, माझ्या मामाची मुलगी, आणि त्याच्यानंतर इथे आहे ऋतू, साई आहे तिथे मामाचा मुलगा, आणि तिकडे वरती ओमकार आणि माऊलीचं जेवण झालं होतं, हे पण होते. आता इथे आम्ही सगळे जेवण झाल्यानंतर बेडरूममध्ये बसलो होतो, सगळेजण गप्पा मारत आणि खूप कॉमेडी चालू होती.
मावल्या.
तो करा. ए कशाला हाताई करते रे तुझ्या माऊलीची?
जळलंय कसं वाटतं, जळलंय.
मावल्या इकडे बघ.
मावले अटॅक करतोय तुझी.
चाय दिसते चाय.
मावले खड्डा दिसतोय.
तो पोलाड पोलाड किरण पोलाड.
तुझी हटाई जाऊ रे भाऊ.
ओमकार आता का बस.
कसं काय आता?
कळण त्यांना आलं तर पॅक लागणार
त्याचं काढ सगळं तू, त्याचं सगळं काढ बाहेर तू. जे जे आहे ना तुला माहिती पोरांच्यात जातो तू, सगळं काढ बाहेर तू.
काढ काढ.
त्याचं काय काय करतो
मावल्या तुला त्याच्या गर्लफ्रेंड पण माहिती आहे, होऊन जाऊ.
मावल्या मावल्या तुला लॉक माहिती होतं ना त्या जुन्या फोनचं? काय काय बघितलं सांग मला तू.
सगळं सगळं सांगू का सांगू का?
काय काय बघितलं ऑन कॅमेरा सांग चल.
म्हणतोय काय म्हणतोय?
सांग सांग.
पाच रुपये देतो.
ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
अरे
त्याची
ए सांग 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 ए सांग सांग तुझ्या दम बघायचं मला फक्त.
मावल्या मावल्या होऊन जाऊ दे.
तू यातला दम बघायचा मला सांग.
अरे एवढं काय लागते?
त्याने तुझं अख्खं काढले.
अरे एवढं काय लागते पण कॅमेराला? कॅमेरा आपलाच आहे.
मावल्या त्याने तुझं अख्खं काढले.
त्याला केस असते जो आणला
बायको
अरे मावल्या काय
असता तुला पाहिला
सारखं काय
होतंय?
आहे की नाही?
बायको सारखं मारतो तोच कॅमेरा
त्याला केस नाहीत म्हणून तो कॅमेरा समोर येत नाही.
सो आता इथे ना आम्ही हे माझी व्हायब्रेशन मशीन काढली होती आणि सगळेजण याच्यावरती रिव्ह्यू, म्हणजे सगळ्यांना उभं राहून पाहायचं होतं की कसं आहे वगैरे, तर आम्ही सगळ्यांना रिव्ह्यू देत होतो. तर तुम्ही पुढे बघा मज्जा.
ते सगळ्यात जास्त
चक्कर बिकर येते का सांग.
तसा जोरात लावला.
नाही काय वजन कमी होतं
मावले ना मावले ना
दहा मिनिटं कंटिन्यू केलं ना
का?
हे बंद कर.
एक तास.
होय रे.
मावल्या घाबरतोयस का?
मला हलतंय का? तिथं हलतंय का? मला हात वर घे.
सड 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 सड.
असं करायचं असं.
अरे पायाला मुंग्या आल्या, पायाला पायाला मुंग्या आल्यात.
हाय गाईज, सो आम्ही आवरून वगैरे रेडी झालोय. हे काय
कॅडबरी त्यांना जरायच्या आधी पहिले आम्हीच खाऊन घेतो.
आम्ही हा आम्ही एक कॅडबरी संपून टाकली. सो आता आम्ही तयार झालो आहोत आणि आता मागे इकडे आमचं होणार आहे rakshabandhan.
आपण खाऊन घेतलाय.
चल तुम्हाला दाखवते.
मावळे मावले भाऊ.
तेच कुठे मावले? तेच कुठे? हॅपी rakshabandhan.
हा हा बघ, हा बघ.
हा हा हा
Thank you.
तर ते काय विषय?
अय ठेवा फोन.
आयफोन.
आहे म्हणे का?
हॅलो
हा.
हा
चालते चालते ओके.
सो
हो जाऊ दे, घ्यायचं उद्घाटन आता.
हे सगळे माझे बंधू भगिनी इथे मस्त डेकोरेशन केलंय.
शेंगड्या बोले कोण बोललो तू?
कोण रे?
असलं काम करतो तू? अरे बर्थडे काय मी आता ते मला
वाढले का भाऊ? मस्त.
आणि आमच्या माऊली शेटचा टक्कल पडलाय, त्याची <laughs> त्याची केसच गळाली, काहीतरी झालं होतं त्याला.
काय वापरतं काय तुम्हाला काय सांग? इंटरव्ह्यू ना झाला गेला.
प्रोडक्टचे नाव सांग, प्रोडक्टचे नाव,
इंटरव्ह्यू जरा.
दोन दोन हजारचे प्रोडक्ट घेतलेत त्यांनी मामींकडनं भांडून, हे म्हणून की ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
प्रोडक्टचे नाव सांग.
मावल्या डायलॉग होऊन जाऊ दे.
चला रक्षाबंधनला सुरुवात करूयात. तर आता इथे मी रक्षाबंधनलाच सुरुवात करते. ओंकारला आणि माऊली आणि साई या सगळ्यांना मी ओवाळून घेते आहे. तर माऊली आणि साई माझ्या दोन्ही मामांची मुलं आहेत, मोठ्या मामाची आणि बारक्या मामाची. आणि मग ओंकार माझा सख्खा भाऊ आहे. तर असं सगळ्यांना मी ओवाळून वगैरे घेते आणि इतकं छान वाटत होतं ना, हे सगळे घरी आले आणि आम्ही सगळ्यांनी इतकी मज्जा केली आज. इतका दिवसभर म्हणजे खूप छान वाटलं. अख्खा दिवस कुठे गेला आणि कसा गेला कळलंच नाही. जेव्हा हे सगळे गेले ना तेव्हा ॲक्च्युली मला इतकं असं कसं तरी व्हायला लागलं होतं, एकटं एकटं वाटायला लागलं होतं, कारण की आम्ही दिवसभर म्हणजे आजच काय नेहमीच आम्ही एकत्र असलो की खूप मजा येते आणि खूप धिंगाणा घालतो आम्ही सगळे, खूप मजा मस्ती करतो आणि मजा येते. म्हणजे cousins ना खरंच असायला हवेत, खरंच खूप मजा येते सगळेजण भाऊ बहिणी एकत्र असल्यावरती. सो आम्ही असंच आयुष्यभर एकत्र राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दादा टोपण
तुला थांबे, पैसे नाहीत आपल्याकडे. काय ते दोनशे पाचशे.
बापरे,
केस लवकर होऊ दे.
नाही ते
चांगली बहिणी भेटू.
दादा पण देवाचं नाव घेतोय.
आता ही आहे ऋतू, माझी सगळ्यात बारकी बहीण, म्हणजे मी, त्याच्यानंतर ओंकार आणि मग ऋतू, असं आम्ही तिघं भावंड आहोत. आणि हे साई, मग श्रद्धा, मग बारक्या मामाचं माऊली, अशी ही तिघं आहेत. आणि मग आता ऋतू सगळ्यांना Rakhi बांधून घेते. आणि त्यानंतर ही आहे श्रद्धा, माझ्या मोठ्या मामाची मुलगी. तर ही पण आता साई आणि माऊलीला Rakhi बांधून घेते आणि ही तिघं भावंड आहेत बघा. पाया पड दिली हिच्या, श्रद्धेच्या पाया पड. ए दोन्ही हाताने
पायाला हात लाव.
टक्कलवर केस येऊ देत म्हण ना तू.
टक्कलवर केस येऊ दे.
अरे अरे माऊली भाईचा बर्थडे.
हॅपी बर्थडे माऊली. You.
बस चल.
माऊली रडू नकोस.
आनंद अश्रू देते भाई.
आनंद
हॅलो
हॅलो, आई इथे तुमच्या पोराचा बर्थडे चाललाय.
कर कट कर कट आता.
हा?
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Mauli.
Happy birthday dear Mauli.
Happy birthday to you.
Bravo.
ए बसा रे खाली, तू दिसत नाही कसं.
थांबा ए, थांबा.
एक एक आणि तर करा.
ए, मी इथे आहे. माऊली अर्धाच काढे.
वा.
अर्धा अर्धा साई खाली बस.
हे पण हे पण
साई खाली बसून कर.
अर्धा काय मावल्या.
हा हा. हॅपी बर्थडे to you.
उठ ना श्रद्धे.
हम्म हम्म.
ब्रँड
म्हणजे ब्रँड माणूस आला की
माऊली असं दाखव ना. वरती कुठे नेतोयस कॅमेराच्या?
ब्रँड माणूस.
साधा रुपये देऊ शकतो.
आवडलं तुला बर्थडे?
तिला थांब कर.
कसं वाटलं?
Thank you म्हण, thank you.
माऊल्या टॅग पकड असा.
ब्रँड माणूस.
आपा आपला लाईट आपको.
ब्रँड माणूस बोल ना माऊल्या, ब्रँड माणूस.
आदित्यला बोलव की,
मला आहे का?
बंटीला बोलाव,
तिकडे दाखव.
बंटीला बोलव. ए, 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 पाहिजे पाहिजे मला कोणाची कापून दे.
किती लाजतोय बापरे.
बंटी
मित्रांच्या बर्थडेला असे
काय
गावाकडून आले.
इकडे बघ की
सगळ्यांना चालते तुम्ही मोठा.
मला कुठून आणले रोज.
या सगळ्यांनी चला. माऊली ये ना इथं मधी.
माऊल्या ये बर्थडे बॉय.
ओंक्या
मी नाही, मी आपला असाच कॅन्डिडेट.
स्टाईल मार. सो अशा प्रकारे आमचं rakshabandhan झालं आहे आणि माऊलीचा बर्थडे पण झाला आमचा. सो माऊलीचा बर्थडे पण झाला. माऊली, तुला बर्थडे आवडला सेलिब्रेशन?
हो.
असं म्हण ना, yes.
Yes.
Okay fine, good bye, चलो.
गुड बाय नाही म्हणा कधी.
ओके, चलो बाय. आणि हा
भारत माता की जय.
Bye bye.
Bye. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असंच नक्की लाईक करा,
शेअर करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि कॉमेंट पण करा. चलो बाय. आता माझे सगळे भाऊ बहीण चालत आहे. बाय बाय बाय. अंक्या अंक्या, हळू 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 हळू. ऋतू ओढणी घे, ओढणी. सो आता सगळे परत गेले आहेत आणि मी पण हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय, टेक केअर.